भरपूर पुरणाची टम्म फुगणारी आणि अतिशय मऊसूत पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूयात. या पद्धतीने बनवलेल्या पुरणपोळ्या थंड झाल्यानंतर सुद्धा अतिशय मऊ राहतात, पचायला सुद्धा हलक्या बनतात, भरपूर पुरण भरून सुद्धा टम्म फुगतात आणि चवीला तर अतिशय छान बनतात. लक्ष्मीपूजन किंवा पाडव्याच्या नैवेद्यासाठी अशी पुरणपोळी थाळी नक्कीच बनवू शकता. कमी मेहनत आणि कमी तेलाचा वापर करून पुरणपोळीसाठी कणिक कशी तयार करायची ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये काढून घेतली. यामध्ये हळद, मीठ, तेल, पाणी घालून पाण्याला उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर आलेला फेस सगळा काढून घ्यायचा. आता झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. गव्हाच्या पिठामध्ये मीठ मिसळून घ्यायचं आणि हळदीच्या पाण्याने घट्टसर कणिक भिजवून घ्यायची. यामध्ये कणिक बुडेल इतपत पाणी घालायचं आणि पंधरा मिनिटे भिजत ठेवायची. या पद्धतीमुळे कणिक जास्त मळून घ्यायची गरज लागत नाही. पंधरा मिनिटानंतर पाण्यातली कणिक परातीमध्ये काढून घेतली. आता पाणी न वापरताच कणिक फक्त दोन मिनिटे मळून घ्यायची. त्यानंतर थोडंसं तेल घालून मळून घ्यायची आणि थोडीशी आपटून घ्यायची. लगेचच कणकेला रबरासारखं टेक्स्चर येतं. अर्धा ते पाऊण तास कणिक भिजवून घ्यायची. कुकर थंड झाल्यानंतर डाळ एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये काढून घेऊन यामध्ये गूळ घालायचा. पुरण घट्टसर होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं. यामध्ये वेलची पूड, जायफळाची पूड घालून मिक्स करून घेतलं. पुरण पूर्णपणे थंड झाल्यानंतर वाटून घेतलं. तर या पद्धतीने पुरण तयार करून घेतलं आणि कणिक सुद्धा तयार झालेली आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर कणिक मस्त भिजली जाते. कणकेला अगदी परफेक्ट टेक्स्चर येतं आणि त्यामुळेच पुरणपोळ्या मऊ होतात. आता फुलक्यासाठी आपण कणकेचा गोळा घेतो तेवढा घेतला. थोडंसं पीठ लावून घेतलं, याची वाटी बनवून घेतली आणि याच्या दुप्पट प्रमाणात पुरण यामध्ये स्टफ करून घेतलं. पुरण भरून घेतल्यानंतर हे छान पॅक करून घेतलं, थोडंसं पीठ लावून घेतलं आणि लाटायच्या अगोदरच हातानेच असं थापून घ्यायचं. त्यानंतर हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. दोन्ही बाजूला थोडं थोडं तूप लावून पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या. तर कमी मेहनतीमध्ये मस्त टम्म फुगणाऱ्या आणि अतिशय मऊसूत पुरणपोळ्या तयार होतात. या पद्धतीने पुरण आणि कणकेची तयारी केली तर एकही पुरणपोळी तुटत नाही. थंड झाल्यानंतर सुद्धा या पुरणपोळ्या अतिशय मऊ राहतात. तर सगळ्या पुरणपोळ्या याच पद्धतीने बनवून घेतल्या. आता या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि हे पहा, अतिशय मऊसूत नाजूक पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर नैवेद्यासाठी अशा पुरणपोळ्या नक्की करून पहा.